या माळा विकणाऱ्या तरुणीचे सौंदर्य पाहून भाविक मंडळी घायाळ झाली आहेत. तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी रांगा लावत आहेत. पहा तिचे व्हायरल होत असलेले व्हिडिओ. महाकुंभ मेळ्याच्या निमित्ताने सध्या सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. काही व्हिडिओमध्ये कुंभमेळा म्हणजेच काय, त्याचं महत्त्व काय याबद्दल माहिती दिली जाते, तर काहीमध्ये जगभर असलेल्या साधू आणि साध्विकांच्या मुलाखती दाखवल्या जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कुंभमेळ्यात माळा विकणाऱ्या एका तरुणीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. ही तरुणी दिसायला इतकी सुंदर आहे, अक्षरशः तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी लोक गर्दी करतात. या तरुणीचे फोटो पहा आणि तुम्हीच सांगा की ती कोणत्या अभिनेत्रीसारखी दिसते आहे ते. काही दिवसापूर्वी कुंभमेळ्यातील सर्वात सुंदर साध्वी म्हणून हर्षा रिचारिया ही चर्चेत होती. त्यानंतर आता या माळा विकणाऱ्या तरुणीची चर्चा आहे. सोळा वर्षीय मुलीचं नाव monalisa असं आहे. ती मूळची इंदोरची असून माळा विकण्याचं काम कुंभमेळ्यात करत असते. पण भाविक मंडळी तिचं सौंदर्य पाहून लोक तिच्याभोवती फोटो काढण्यासाठी अक्षरशः रांगा लावत आहेत. तिला बोलण्यासाठी तिच्या मागे फिरत आहेत. तिचे व्हायरल होत असलेले व्हिडिओ पाहून काही नेटकरी मात्र नाराज आहेत व तिच्या व्हिडिओवर ट्रोलही करत आहेत. काही नेटकरी मात्र तिच्याबद्दल चांगलंही बोलत आहेत. धार्मिक स्थळी अशा प्रकारचे फोटो सेंड करू नका अशा सूचना देत आहेत, तर काही जण या नाराज मंडळीला ट्रोल करत सौंदर्याची प्रशंसा करायला शिका अशी उलट शिकवण त्यांना देत आहेत. असो, तरुणीप्रती तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.